काळ्याबाजारांचा काळ बाबुराव अर्नाळकर झुंजार कथा प्रकरण दहा निर्वाणीचा क्षण. त्याने तिची घाबरलेली चर्चा चर्या पाहिली. त्याने तिची घाबरलेली चर्या पाहिली आणि तो थांबला नाही. तिने स्वतःला सावरण्यापूर्वीच त्याला त्याचे काम पूर्ण करावयाचे होते. नंतर तशी संधी मिळणार नव्हती. तो त्वरेने तिच्याजवळ जाऊन शेजारच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, ऐक तारके, हा तुझा मित्र बदमाश आहे, चोर आहे. इरिडियमची चोरी करणे आणि इतर जवाहिराच्या किंवा पैशाच्या चोऱ्या करणे यात फरक असतो. तीही चोरी म्हणून ओळखली जाते. शिवाय तो खुनी आहे. त्यांनी कधीच कुणाचा खून केला नाही, ती म्हणाली. त्याने स्वतःच्या हाताने खून केला नाही हे तुझे म्हणणे बरोबर आहे, झुंजार म्हणाला. त्याला तसे करण्याची गरज नाही. त्याच्यासारख्या माणसाला स्वतः पिस्तुलाचा चाप ओढण्याची किंवा कुणा मूर्खाच्या गळ्याभोवती दोरीचा विळखा घालण्याची आवश्यकता नसते. तसली कामे करण्यासाठी त्याच्याजवळ इतर माणसे असतात, बाया असतात. पण तेवढ्याने तो खुनी नाही असे म्हणता येणार नाही. कायद्याने तो खुनीच आहे. सुरुवातीला इरिडियम चोरण्यात आले तेव्हा तो निरपराध पहारेकऱ्यांचे गोळ्या घालून खून करण्यात आले. त्या बिचाऱ्यांना बायका, मुले, नातेवाईक, मित्र असतील. पण तुला अर्थातच त्याबद्दल विचार करण्याची आवश्यकता भासणार नाही. तू फक्त तोंडाने चुकचुक करशील, फार तर वाईट झाले असे म्हणशील व ओठांना बरोबर लिपस्टिक लागली आहे की नाही ते पाहण्यात दंग होशील. असे काहीतरी बोलू नका, ती म्हणाली. तू कोणत्या प्रकारच्या माणसाचे रक्षण करण्याचा प्रयत्न करीत आहेस याबद्दल मला तुझी खात्री पटवायची आहे, झुंजार म्हणाला. तो अत्यंत निर्दय खुनी आहे आणि त्याशिवाय देशद्रोही आहे. कदाचित त्याने त्या दृष्टीने कधी विचारही केला नसेल. कदाचित तो तुझ्यासाठी किती पैसे खर्च करावे लागतात याचाच विचार करीत असेल. पण तू तुझे डोळे उघडे ठेवशील तर मी जे म्हणतो ते सत्य आहे हे तुला पटेल. ते खरे नाही, ती म्हणाली. आता त्याच्या चर्येवर दया किंवा सहानुभूती नव्हती. तो म्हणाला, तारके, इतके समजूनही तू त्याची बाजू घेत असशील तर तूही त्याच्या इतकीच अपराधी आहेस असे म्हणावे लागेल. मी त्यांची बाजू घेत नाही, ती म्हणाली. पण त्यांनी मला फार चांगल्या त्यांनी मला फार चांगल्या प्रकारे वागविले आहे. त्यांना संधी मिळावी एवढेच मला म्हणावयाचे आहे. त्याने तुला चांगले वागविले यात शंकाच नाही. जर त्याने तसे केले नसते तर तूही त्याची पर्वा केली नसतीस. पण स्वतःला आपण सांगू ते करणारा मदतनीस मिळविण्यासाठी कोणताही बदमाश, देशद्रोही किंवा इतर प्रकारचा पाजी माणूस त्याने जे केले ते करणारच. झुंजार म्हणाला. मी तुमच्याशी नंतर बोलेन असे तुम्हाला सांगितलेच आहे. ती मंद आवाजात म्हणाली. फक्त थोडा वेळच थांबा. नंतर तुम्ही तुमचे पोलीस शिकाऱ्यांप्रमाणे त्यांच्या मागे धावू शकाल. पण आम्हाला त्याची तशा प्रकारे शिकार करायची नाही. झुंजार म्हणाला. आम्हाला त्याच्यावर खटला भरायचा आहे. त्याच्या दुष्कृत्यांची जगभर जाहिरात करावयाची आहे. त्यामुळे इतर बदमाशांना दहशत बसेल. तुम्ही खरोखरच फार चांगले आहात. ती हेटाळणीने म्हणाली. आपण तिचे मन वळविण्याचा आणखी का प्रयत्न करावा हे त्याचे त्यालाही समजत नव्हते. तो जरा थकलेल्या स्वरातच म्हणाला, तू जो पुरावा देऊ शकशील तो अतिशय महत्त्वाचा ठरेल. मी तुझ्याशी बोलण्यात माझा वेळ खर्च करीत आहे त्याचे ते एक महत्त्वाचे कारण आहे. दुसरे कारण तुला यातून बाहेर पडण्याची संधी मिळावी हे आहे. मी तुला काही वचन देत नाही. तुला बनविण्याचाही प्रयत्न करीत नाही, कारण आता तसे करण्याची वेळ निघून गेली आहे. फार उशीर झाला आहे. पण तू स्वतःला कोणत्या संकटात अडकवून घेतले आहेस हे तुझ्या लक्षात यावे म्हणून हे सांगत आहे. तू शहाणपणाने वागलीस तर मी आनंदरावांना तुझ्या बाजूने चार शब्द सांगू शकेन. तारके, ही तुला मिळत असलेली शेवटची संधी आहे. ती घुटमळली. अभावितपणे तिच्या ओठांची हालचाल होत होती. ती त्याला हवे असलेले नाव उच्चारण्याचा प्रयत्न करत असावी, पण तेवढे पुरेसे नव्हते. ते त्याच्या कल्पनेचा खेळही असू शकेल. जरी आता फार उशीर झाला होता तरीही तो अपेक्षेने तिच्याकडे पाहत थांबला होता, कारण त्याचा स्वभावच तसा होता. नंतर तिचे हलणारे ओठ घट्ट आवळले गेले आणि ती हट्टाने म्हणाली, तुम्हाला थांबावेच लागेल. मी तुम्हाला तसे सांगितलेच आहे. झुंजार अगदी सावकाश खुर्चीवरून उठला आणि तिच्याकडे रोखून पाहत अगदी स्तब्ध उभा राहिला. तो तिला समजू शकत होता. ती अतिशय सुंदर होती. कुणालाही हवीहवीशी वाटावी अशी होती. त्याने जेव्हा तिला गौरीशंकराच्या पुढच्या दाराबाहेर ओटीवर बसलेली प्रथम पाहिली तेव्हा त्याला ती कोणत्याही प्रणयरसप्रधान कादंबरीतील सुंदर नायिकेप्रमाणे भासली होती. पण सत्य हे कादंबरीपेक्षाही विलक्षण असते. ती प्रेमात फसली होती किंवा किंवा तिला तो माणूस तिच्यावर प्रेम करीत आहे अशी आशा वाटत होती. तिच्यावर त्याचा मांत्रिकाप्रमाणे प्रभाव पडला होता किंवा तिला त्याची जबरदस्त दहशत वाटत असावी. कारण कोणतेही असो, पण तो तिला तिच्या निग्रहापासून परावृत्त करू शकला नव्हता. तिने फक्त दोनच शब्द उच्चारायला हवे होते. त्याच्या मनात जे नाव सारखे घोळत होते ते नाव बोलून दाखवायला हवे होते. पण ती तसे करणार नव्हती. तो तिला ओळखू शकत होता. ज्याप्रमाणे त्याने प्रभुदासाला, बिंटीला, कोक्याला, नारीला आणि उत्तमराव वऱ्हाडा पांडेला ओळखले होते त्याप्रमाणे त्याने तिचीही परीक्षा केली होती व ती मुळीच चुकीची नाही अशी त्याची पूर्ण खात्री होती. एखाद्या चित्रपटाप्रमाणे ती सर्व माणसे झुंजारच्या नजरेसमोरून सरकत होती आणि तो अद्याप सिगारेट ओढीत तारका चंद्रगिरीकडे पाहत होता. तू मला माहिती दिली नाहीस तरी फारसा फरक पडणार नाही, तो म्हणाला, कारण मला ते पूर्वीच समजले आहे. तुम्हाला काय समजले आहे? तिने त्याच्याकडे नजर वळवीत विचारले. मला बहुतेक सर्वच समजले आहे, तो म्हणाला. ज्या कारस्थानी माणसाचे संरक्षण करण्यासाठी तू इतकी धडपड करीत आहेस त्याचे नावही मला माहीत आहे. तुला ती सारी हकीकत माझ्या तोंडून ऐकायची आहे काय? आपण सुमारे वीस लक्ष रुपये किमतीच्या इरिडियमची चोरी झाली तेव्हापासून सुरुवात करू. झुंजार थोडा वेळ थांबून म्हणाला, त्याही गोष्टीला चार दिवस लोटले नाहीत. त्यावेळी दोघा निरपराध पहारेकऱ्यांचे खून झाले. ते मला सर्व माहीत आहे, हात झटकीत ती म्हणाली. तुला हे माहीत असणारच, पण आपण अगदी सुरुवातीपासून काय घडले ते पाहायला हवे ना? झुंजार म्हणाला. त्या चोरीमुळेच काळ्या बाजाराची सुरुवात झाली. एकाएकी त्या मालाचा तुट तुटवडा भासू लागला आणि त्याचा उपयोग करणाऱ्या कारखानदारांची कुचंबणा झाली. त्यांच्यातील काहींना तर इरिडियम मिळेल तेथे आणि मिळेल त्या भावाने विकत घेणे भाग होते. पुन्हा तो तिचे निरीक्षण करण्यासाठी क्षणभर थांबला आणि पुढे म्हणाला, काळा बाजार करणाऱ्याला कोणत्या कारखानदाराला आपल्या मालाची जास्त गरज आहे याची अंतस्थ माहिती मिळत होती. यांतील दोघे मयत गौरीशंकर आणि प्रभुदास पराशर हे होते. आणखीही असतील, पण मला त्यांची माहिती नाही. त्यातील गौरीशंकराला काळ्या बाजारात खरेदी करणे आवडत नव्हते. प्रभुदासाला माल हवा होता आणि तो कुठून मिळतो याची तो पर्वा करीत नव्हता.
त्याने आपल्या घड्याळाकडे पाहिले आणि त्याच्या मनातील घड्याळाशी ती वेळ ताडून पाहिली. आणि अशा वेळी मी या प्रकरणात माझे नाजूक नाक खुपसण्याचे ठरविले, तो म्हणाला. मी हा काळा बाजार उद्ध्वस्त करणार आहे असे वर्तमानपत्रांतून जाहीर केले. मला बरीच माहिती आहे असेही म्हटले. अर्थातच ते खोटे होते. मला काहीच माहिती नव्हती. पण त्यामुळे काळाबाजारी घाबरतील आणि मला थंड पाडण्याचा प्रयत्न करतील असा माझा तर्क होता. त्यामुळे मला कारस्थानी कोण हे जाणून घेण्याची संधी मिळणार होती. ही काही नवीन युक्ती नाही, पण अजूनही ती काम देते. माझी युक्ती लागू पडली. त्यामुळे कुसुमावती पराशरची आणि माझी भेट झाली. तू कदाचित तिला ओळखत असशील. तारका आपल्या ओठांवरून जीभ फिरवीत म्हणाली, माझी आणि तिची भेट झाली आहे. आपण त्या काळ्या बाजाराबद्दल गौरीशंकर व प्रभुदास यांचे बोलणे चालले असताना ते आडून ऐकले असे सांगून तिने आपल्या नवऱ्यासंबंधी मला थोडी माहिती दिली. झुंजार मान डोलावीत पुढे म्हणाला, मी तिच्या नवऱ्याची चौकशी करावी अशी तिची मूर्खपणाची कल्पना होती, पण मला त्या गोष्टीशी कर्तव्य नव्हते. पण मी तिच्याच आमंत्रणावरून तिच्या नवऱ्याशी बोलण्यासाठी तिच्या घरी गेलो आणि माझी व प्रभुदासाची अगदी सुंदर आणि महान मैत्री जुळणार आहे हे लागलीच स्पष्ट झाले. त्याची माझ्याबरोबर बोलण्याची मुळीच इच्छा नव्हती. त्याने जवळजवळ मला हाकलूनच बाहेर काढले होते. झुंजार आता छताकडे पाहत होता, जणू काय त्याला तो पूर्वीचा प्रकार तेथे चित्राप्रमाणे स्पष्ट दिसत होता. मी तेथून बाहेर पडून गौरीशंकराच्या घरी गेलो आणि तेथे तू मला भेटलीस. झुंजार पुढे म्हणाला, आणि तू मला अगदी आकर्षक असे आमंत्रण the less. तू मला हवे ते देण्याची तयारी दाखविलीस. तिने दोन्ही हातांनी आपले गुडघे घट्ट आवळून खाली मान घातली. त्यानंतर इन्स्पेक्टर आनंदरावांना कुणीतरी निनावी फोन करून मी गौरीशंकराच्या घरात शिरलो आहे आणि त्या घरात जोराची झटापट सुरू आहे असे आवाज होत आहेत असे कळविले. झुंजार म्हणाला, मी फक्त ज्या माझ्या मित्राबरोबर सिनेमाला जायचे होते त्यालाच फोन केला होता. मी पोलिसांना फोन केला नाही. ती म्हणाली, मला सिनेमाही पाहायला मिळाला नाही आणि हॉटेलाचे पैसे द्यावे लागले. पण चुकून तू भलत्यालाच फोन केला नसशील ना? मी बरोबर जाळ्यात सापडलो आहे तेव्हा बाकीचे कारस्थान ठरविलेल्या वेळापत्रकाप्रमाणे पार पाडण्यास हरकत नाही असे तू तुझ्या विश्वासघातकी मित्राला कळवू शकली नसशीलच? झुंजारने विचारले. तिने उत्तर न देता फक्त मान वर उचलून त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यांत अश्रू चमकत होते. पण मी वेळेवर शुद्धीवर आलो आणि हॉटेलाचे बिल आठवण म्हणून तुझ्या स्वाधीन करून अगदी वेळेवर गौरीशंकराच्या घरी परतलो. झुंजार पुढे म्हणाला, मृत्यूचा तो भयानक प्रकार होता. त्यांनी त्याच्या मानेभोवती दोरीचा फास आवळल्यामुळे बिचाऱ्याचे डोळे आणि जीभ बाहेर पडली. तू ते दृश्य पाहावयास हवे होते. त्यामुळे तुला तुझ्या टोळीचा अभिमान वाटला असता. त्याने उभे राहून अंगाला आळोखे पिळोखे दिले. आणि मला इन्स्पेक्टर आनंदरावांनी पकडले. तेथून सुटका करून घेण्यात पहाट उजाडली. तो पुढे म्हणाला, तेथून मी तुझ्या घरी गेलो. तेथे मला ते दगडधोंडे भेटले आणि सामान दिसले. मी त्याचवेळी ते प्रकरण निकालात काढले असते, पण तेथे दोन परस्पर विरोधी गोष्टी होत्या. तुझ्या कपड्यांच्या पडताळात तो पायजमा होता आणि इरिडियमने भरलेली ती बॅग तेथे होती. ती बॅग तेथे कशी आली ते मी तुम्हाला सांगितले आहे, ती म्हणाली. पण त्या बॅगेवर रंगविलेल्या नावाचा तू खुलासा केला नव्हता. प्रभुदास पराशरचे नाव उलटे लिहिण्यात आले आहे असे जर तू सांगितले असतेस तर माझे बरा बराच त्रास वाचला असता. तो म्हणाला, मी तुझाही संशय घेण्यात माझा वेळ फुकट घालविला. विश्वास ठेव अगर ठेवू नकोस, मी कुसुमावतीबद्दलही विचार केला. तिचे बोलणे तुझ्यासारखेच असते, पण ती जास्त धूर्त आणि हिंमतवान आहे. तो पुढे म्हणाला, पराशरला तुझ्यासारखी सुंदर मैत्रीण जवळ बाळगणे आवडेल, पण बिंटी आपल्या नवऱ्याचा द्वेष आणि तिरस्कार करते. तिला त्याची पीडा दूर करायची आहे व त्याबरोबरच खूप श्रीमंत आणि स्वतंत्र व्हायचे आहे. नवीन सिगारेट पेटविण्यासाठी काही क्षण थांबून झुंजार पुढे म्हणाला, पण जर बिंटीचे हे कारस्थान असते तर तिने आपला डाव इतका उघड केला नसता आणि तिने त्यात गौरीशंकराला खेचले नसते व स्वतःवर संशय ओढून घेतला नसता. ती नवऱ्याचा तिरस्कार करणारी आणि मत्सरी स्त्री आहे, पण ती इतकी कारस्थानी असू शकेल असे मला वाटले नाही. अर्थात तो सारा इतिहास मागे पडला आहे, कारण मला सर्व प्रश्नांची उत्तरे माहीत आहेत. तसे तुम्ही फक्त बोलता, ती म्हणाली. नाही, नुसते बोलत नाही. मला सर्व उत्तरे माहीत आहेत हे मी सिद्ध करू शकतो, झुंजार म्हणाला. बाकी जे काही राहील ते पोलीस जुळवू शकतील. असा फक्त एकच माणूस आहे की जो या सर्व गोष्टी करू शकला असता. फक्त त्यालाच वऱ्हाडपांडेचे इरिडियम चोरता आले असते, मालाचा तुटवडा भासविता आला असता आणि त्याबरोबरच अंतस्थ माहिती असल्यामुळे स्वतःचे काळाबाजारी मार्केट स्थापन करता आले असते. त्यानेच गौरीशंकराला ठार करविले.
कारण मी माझे मूर्ख तोंड बंद ठेवू शकलो नव्हतो. खुनाच्या वेळी मी हजर नव्हतो असे मला सिद्ध करता येऊ नये म्हणून त्याच माणसाने मला गौरीशंकराच्या दारात गाठण्यासाठी तुझी नेमणूक केली होती. त्याच माणसाने ती बॅग तुझ्या जागेत ठेवली होती आणि आणि ती ठेवून आणि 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 ती तेथून हलविण्यासाठी नारी आणि कोक्या यांना तुझ्या जागेची चावी देऊन पाठविले होते. आणि त्याच माणसाने थोड्या वेळापूर्वी तुझ्या फडताळातून त्या दोघांची मुक्तता करून त्यांना माझ्या घरी पाठविले होते. झुंजारने सिगारेट ओढीत तिच्याकडे पाहून सुमधुर हास्य केले, पण त्यावेळी तो आपल्या भात्यातील शेवटचा बाण फेकायची तयारी करीत होता. आणि मला हेही माहीत आहे की आता तो माणूस कोणत्याही क्षणी मला ठार करण्याची आणि माझ्याबरोबर तुझाही मुडदा पाडण्याची योजना आखीत आहे. तिच्यासारख्या सुंदर तरुणीचा चेहरा इतका थिजलेला आणि भकास दिसू शकेल यावर त्याचा विश्वास बसला नसता. ती म्हणाली, आता मला समजले की तुम्ही खात्रीने वेडे आहात. नाही तारका, तुझ्या प्रियकराची आता अगदी वेड्यासारखी अवस्था झाली आहे, कारण यापुढे तुझ्यावर अवलंबून राहणे धोक्याचे आहे. तुला बऱ्याच गोष्टी माहीत आहेत आणि तू कदाचित तुझे मन बदलशील असे त्याच्या लक्षात आले आहे. आता कोर्टच विचार करील की तुझ्या मानेला फास लावावा की तुला वीस वर्षे जन्मठेपेची शिक्षा द्यावी. तुम्ही हे मी हे बोलतो कारण मी सभ्य गृहस्थ नाही, झुंजार खेदाने म्हणाला. तुझ्या फडताळात जो पायजमा आहे तो तुला वापरता येणार नाही. कुसुमावती तसला पायजमा कधी वापरणार नाही आणि बुटक्या प्रभुदासाला तो पायजमा लांब होईल. तो पायजमा मी आतापर्यंत तुला ज्याच्याबद्दल सांगत होतो त्या तुझ्या प्रियकराचा आहे. तारके, निर्वाणीचा क्षण अगदी जवळ आला आहे, म्हणून मी तुला अखेरचे विचारतो की तू कुणाच्या बाजूची आहेस. मी ते नंतर सांगणार आहे. तुम्ही आता इथून जात का नाही? तिने विचारले. कारण मला या प्रकरणाचा शेवट याच ठिकाणी करावयाचा आहे आणि मला असेही वाटते की तो शेवट करण्यास हीच वेळ योग्य आहे. झुंजार त्या बैठकीच्या खोलीत मध्यभागी असलेल्या वर्तुळाकार टेबलाजवळ गेला आणि त्याने टेबलावरील रक्षापात्रातील एक सिगरेटचे थोटूक उचलले. आता त्याच्या नजरेला तलवारीची धार आली होती.
मी या खोलीची मी या खोलीत पाऊल टाकताच हे सिगारेटचे थोटूक पाहिले आणि तुझा प्रियकर या ठिकाणी आला होता हे ओळखले. आता मी तुझ्याशी बोलत होतो त्याप्रमाणे त्याच्याशीही बोलत होतो आणि त्याच्याविरुद्ध माझ्याजवळ काय पुरावा आहे हे त्याने शांतपणे ऐकले असल्यामुळे आता आम्हाला अधिक लपंडाव खेळण्याची आवश्यकता नाही. तो झोपण्याच्या खोलीच्या दाराआड उभा आहे. तो जर आता बाहेर येऊन आपल्याबरोबर गप्पागोष्टी करण्यात भाग घेईल तर ती फार चांगली गोष्ट आहे. आयुष्यातील शेवटच्या प्रवासाचा शेवट प्रियकर प्रेयसीच्या मिलनात होतो. उत्तरा वराडपांडे आतल्या खोलीतून बाहेर येत म्हणाला, की त्या प्रवासाचा शेवट तुम्हा दोघांच्या मृत्यूने झाला तर ते तुम्हाला जास्त आवडेल? प्रकरण दहा येथे समाप्त. काळ्याबाजारांचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.